मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये विक्रमचे जे गुंड असतात ते गुंड आता साईबाबांच्या मंदिराजवळ येतात आणि तेथे आल्यानंतर C C T V footage लगेच बंद करायला सांगतात आणि जे फुटेज असतं ते सगळं काही स्वतःजवळ घेतात आणि त्यानंतर मंदिरातील जे पुजारी काका असतात त्यांच्याजवळ जातात. त्यांना म्हणतात की इथे एक मुलगी आली होती आणि मल्हार कामतांसाठी ती प्रार्थना करत होती, व्रत करत होती, बरोबर ना? तेव्हा हो, तेव्हा ही तीच मुलगी होती का असं फोटो दाखवत तो गुंड विचारतो. त्यावेळी गुरुजी म्हणतात हो, हीच होती ती मुलगी. मग आता इथे मल्हार कामत किंवा कोणी चौकशी करायला येईल तेव्हा काय सांगायचं, ही मुलगी इथे नव्हती म्हणून, चालेल ना? गुरुजी म्हणतात मी असं कसं खोटं बोलू शकतो. तो गुंड म्हणतो हे तुम्हाला सांगावंच लागेल, तर मी तुला अजिबात सोडणार नाही. तेव्हा जे गुंड असतात ते बंदुकीचा धाक दाखवून गुरुजींना खूपच घाबरवतात आणि म्हणतात आत्ताच्या आत्ता मी सांगितलं तू तसं वागणार का, तसंच बोलणार का? त्यावेळी गुरुजी आता खूपच घाबरतात आणि हो असं म्हणतात. समोरून आता मल्हारची गाडी त्यांना येताना दिसते तेव्हा ते गुंड धूम ठोकतात आणि गाडीत जाऊन बसतात. त्यावेळी गुरुजी मात्र तेथेच उभे असतात. त्यावेळी मल्हार आता गाडीतून खाली उतरतो, विजय देखील त्याच्यासोबत असतोच. मग आता गुरुजी म्हणतात की मल्हार कामत देखील इथे आले आहेत. तेव्हा आता मल्हार त्यांच्याजवळ येत विचारतो, गुरुजी मला तुमच्याबरोबर थोडं बोलायचं आहे, तेव्हा तुम्हीच मला प्रसाद दिला होता ना, असं गुरुजींना तो विचारतो. गुरुजी म्हणतात हो मी तोच होतो, परंतु नक्की काय झालं? त्यावेळी आता मल्हार म्हणतो अहो जी मुलगी तुमच्या मंदिरामध्ये माझ्यासाठी प्रदक्षिणा घालत होती, तिने व्रत केलं होतं, तिने भजन गायलं होतं, ती आमची स्वराच होती ना, असं म्हणून विजय आता लगेच फोटो दाखवतो. त्यावेळी आता गुरुजी खूपच घाबरतात आणि म्हणतात नाही हो, ही मुलगी तर अजिबात नव्हती. त्यावेळी मल्हार म्हणतो हे पहा गुरुजी, मला फक्त दोनच मुली आहेत, ती म्हणजे एक पिहू आणि दुसरी स्वरा, त्यापैकी कोणती मुलगी होती? आणि तुम्ही म्हणाल पिहू होती, पिहू ही आमच्यासोबतच तिथे हॉस्पिटलमध्ये होती, त्यामुळे तुम्ही असं तर बोलू शकत नाही ना की पिहू होती म्हणून. गुरुजी आता सारखे त्या गुंडांकडे पाहत असतात. ती मल्हार आता तळमळीने विनंती करतो, गुरुजी तुम्ही असं खोटं का बोलताय, माझी स्वराच होती तिथे, मला शंभर टक्के खात्री आहे. परंतु गुरुजी आता नाहीच म्हणतात. तेव्हा आता विजय म्हणतो हे पहा गुरुजी, आमचा फक्त तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही साईबाबांची शपथ घेऊन सांगा बरं. मग आता गुरुजी जरा गडबडतात आणि सारखे सारखे त्या गुंडांकडे पाहू लागतात. तेव्हा तुम्ही त्या गाडीकडे सारखं का पाहताय असं आता मल्हार आणि विजय दोघेही विचारतात. तेव्हा गुरुजी म्हणतात मी सर्व सत्य सांगतो, आता तुम्ही साईबाबांची शपथ मला घातली म्हटल्यावर काय सांगावंच लागणार, पण तुम्ही अजिबात त्या गुंडांच्या गाडीकडे पाहू नका. ते मागे जे बसले आहेत ना ते गुंड आहेत आणि त्यांनीच मला सांगितलं होतं की इथे ती मुलगी होती, हे सत्य तू मल्हार कामतांना सांगायचं नाही आहेस. त्यावेळी हे ऐकताच आता मल्हार आणि विजयला जबर धक्काच बसतो की या पाठीमागे खरा मास्टर माइंड नक्की कोण असेल. आता गुरुजी पुढे सांगू लागतात, त्या बिचारीने खूप कठीण व्रत तुमच्यासाठी केलं, अगदी साईबाबांना वेठीसच धरलं आणि जेव्हा कुणीतरी हॉस्पिटलमधून व्हिडिओ कॉल केला की मल्हार गुरुजी आता बरे आहेत, तेव्हा स्वराला खूप आनंद झाला. मग तिने माझ्या हातून तुमच्यासाठी तो प्रसाद पाठवला होता. हे ऐकताच विजय आणि मल्हार हे दोघेही एकमेकांकडे पाहतात, कारण त्यांना आश्चर्याचा जबर धक्का बसलेला असतो की स्वराने एवढं सगळं काही केलं परंतु आपल्यासमोर ती येत नाही आहे. आता त्या दोघांनाही एकच गोष्ट सतावत असते की स्वरा आपल्यासमोर का येत नसेल आणि नक्की तो व्हिडिओ कॉल कोणी केला असेल. आता ते दोघेही विचार करत असतात नक्की तो व्हिडिओ कॉल कोण करू शकतं. मग आता विजय म्हणतो, मला असं वाटतंय मल्हार, तो व्हिडिओ कॉल केला असेल ना तो निरंजन मा निरंजन मामाने. त्यावेळी निरंजन मामाला माहीत आहे का नक्की स्वरा कुठे आहे असं मल्हार विचारतो. विजय म्हणतो, कदाचित माहीत असेल, कारण तुला अजून एक सांगतो, जेव्हा तू हॉस्पिटलमध्ये होतास ना तेव्हा त्यांना स्वरा दिसली होती. आम्ही तिला शोधण्याचा खूप प्रयत्न केला परंतु त्यानंतर ती आम्हाला कुठेही दिसली नाही. पुढे जाऊन ती शुभंकरला सुद्धा भेटली, शुभंकरच्या हाती सुद्धा ती लागली नाही. तेव्हा आता मल्हारला हे सगळं ऐकून जरा शॉकच बसतो. त्यानंतर विजय म्हणतो, एक गोष्ट यामध्ये स्पष्ट दिसतीये असं मला वाटतंय, निरंजन मामानेच तो कॉल केला असेल. मल्हारच्या लक्षात सगळं काही येतं, त्यामुळेच तो म्हणतो, एक सांगू का, आपल्याला आता या सर्व प्रश्नांची उत्तरं फक्त दोनच व्यक्ती देऊ शकतात, ते म्हणजे हे गुंड, त्याचबरोबर निरंजन मामा. आता पुढे काय करायचं हा प्रश्न विजयला पडतो. विजय म्हणतो, वैदेहीच्या बाबतीत सुद्धा तेच झालंय मल्हार, तिच्याबद्दल एकही क्लू मिळाला नाहीये. आता ते दोघेही लगेच घरी जायला निघतात. तेव्हा मल्हार गेल्यानंतर आता ते गुंड लगेच गुरुजींजवळ येतात आणि विचारतात, एवढा वेळ तुम्ही नक्की काय बोलत होतात? तेव्हा गुरुजी म्हणतात, काही नाही, त्यांनी फक्त त्या मुलीबद्दल चौकशी केली, पण मी तुम्ही सांगितलं ना सेम तसंच बोललो आणि त्यांचं त्यांचं आपलं बोलणं सुरू होतं, मला नाही माहीत. तेव्हा आता गुंड म्हणतात, तोंड गप्पच ठेवायचं असं म्हणून ते इलाला झालेल्या प्रकाराबद्दल सगळं काही फोन करून सांगतात. इला म्हणते, तुम्ही माझं काम फत्ते केलं बरं झालं. तेव्हा ते गुंड लगेच आपापल्या दिशेने जातात. तर गुरुजी मात्र आता गालातल्या गालात हसत असतात, कारण प्रत्यक्षपणे त्यांनी मल्हारला मदत केलेली असते. इकडे इलाही मोनिकाला आता कॉल करून सांगते की गुरुजींनी त्यांचं काम केलंय, तू काळजी करू नकोस. तेव्हा आता मोनिका म्हणते thank you. इला म्हणते मी सुद्धा तिकडे येतीये, मल्हार आणि विजय आता तितक्यात तेथे येतच असतील.
त्यावेळी आता ठीक आहे असं मोनिका म्हणते आणि thank God असं म्हणून फोन ठेवते. दुसरीकडे विजय आणि मल्हार हे दोघेही गाडीतून चाललेले असतात. तेव्हा त्या गुंडांचा पाठलाग हे दोघेही आता करणार असतात, परंतु त्या गुंडांना कुठे काय कसं पकडावं हेच त्यांना समजत नाही. विजय म्हणतो, याने काही सिद्ध होणार आहे का? मल्हार म्हणतो, नाही, मला त्यांना विचारायचंच आहे, कारण जर आता वैदेही आणि स्वराच्या बाबतीत आपल्याला जर काही क्लू हवा असेल तर त्यांच्याकडे गेलंच पाहिजे. विजय म्हणतो, बरं ठीक आहे, परंतु आपण ज्या दिशेने गेलो होतो तिकडून वन वे आहे, पर्यंत पोहोचणं आपल्याला जमेल का? तेव्हा आता समोरून त्या गुंडांची गाडी येत असते. त्या गुंडांच्या गाडीचा पाठलाग आता मल्हार आणि विजय हे दोघेही आता करू लागतात. इकडे आता घरातील सर्वजण म्हणजेच आई आणि क्षमा स्वराच्या काळजीमुळे खूपच टेन्शनमध्ये असतात. आता निरंजन मामा हे मनातल्या मनात विचार करत असतात की मला या दोघींच्या जीवाची तगमग पाहवत नाही, कारण स्वराची ह्या दोघीही खूपच काळजी करतायत, पण मी आता वैदेहीला आणि स्वराला मोनिकापासून वाचवण्यासाठी हे सगळं काही लपून ठेवतोय, नाहीतर मी तुम्हाला लगेच सगळं काही सांगितलं असतं की सगुणा आईकडे स्वरा ही अगदी सुखरूप आहे म्हणून. ते आता क्षमा आणि विजय हे दोघेही ठरवतात की घरातील सर्वांना कुणाला काही सांगायचं नाही. मग आता तेवढ्यातच क्षमाचा फोन इकडे मल्हारला येतो. तेव्हा मल्हार म्हणतो, हो बोला ना वहिनी. तेव्हा क्षमा जरा घाबरतच विचारते, तुम्ही पुजारी काकांना भेटलात का? नक्की कोण होती ती? आपली स्वराच होती की दुसरं कोणी? त्यावेळी मल्हार विचारतो, फोन स्पीकरवर आहे का? क्षमा म्हणते, नाही आहे स्पीकरवर फोन, पण टाकू का? तेव्हा मल्हार म्हणतो, हे पहा तुम्हीच ऐका फक्त आणि फोन स्पीकरवर टाकू नका, तेथे कुणी असेल तर कुणाला काही सांगू नका, म्हणजे निरंजन मामा किंवा मोनिकाला सुद्धा ही खबर कळाली नाही पाहिजे असं म्हणून मल्हार आता सांगू लागतो, जेव्हा आम्ही इकडे मंदिरात आलो होतो तेव्हा गुरुजींनी बोलण्यासाठी खरं स्पष्टपणे नकार दिला होता, कारण त्यांना गुंडांनी म्हणजे काही माणसांनी धमकावलं होतं. पण आम्ही जेव्हा गुरुजींना खरी परिस्थिती सांगितली तेव्हा गुरुजींनी आम्हाला सत्य सांगायला सुरुवात केली की कशाप्रकारे स्वरा इथे आली होती आणि तिनेच मला प्रसाद गुरुजींच्या हातून पाठवला होता आणि मग मी बरा झालो. वैदेहीचा सुद्धा काहीतरी संबंध आहे या गोष्टीशी, म्हणजे स्वरा कुठेतरी अगदी सेफ आहे, परंतु आपल्यापर्यंत ती येत नाही आहे, म्हणजे ती आपल्यापुढे यायला घाबरते, तिला आपल्याला नक्की काहीतरी सत्य सांगायचं असेल किंवा कुणापासून तरी ती लपून बसत असेल असंच असेल, त्यामुळे प्लीज आम्ही घरी येईपर्यंत कुणाला काही सांगू नका. तेव्हा मल्हार म्हणतो, काही तासांतच सगळ्या गोष्टीचा आता उलगडा होणार आहे क्षमावहिनी, त्यामुळे प्लीज मी तुम्हाला विनंती करतोय आईला आणि निरंजन मामाला सुद्धा काही सांगू नका. तेव्हा ठीक आहे असं क्षमा म्हणते आणि फोन ठेवते. तेव्हा स्वराबद्दल काही समजलं का असं आता आई आणि निरंजन मामा लगेच विचारू लागतात. तेव्हा क्षमा आपली गप्प बसते, कुणाला काही सांगत नाही. दुसरीकडे मात्र गुंडांच्या गाडीचा पाठलाग हे विजय आणि मल्हार दोघेही करतच असतात. तेव्हा एका वस्तीमध्ये ती गाडी जात असते. विजय त्याबद्दल मल्हारला सांगतो. मल्हार म्हणतो, हो त्या वस्तीतच गाडी घे आता. आता त्या वस्तीमध्ये गाडी येऊन थांबते. ते सर्व गुंड खाली उतरतात. तेवढ्यातच मल्हारची गाडी देखील तेथे येऊन आता पोहोचते. मल्हार आणि विजय हे दोघेही गाडीतून खाली आता उतरतात आणि ते गुंड नक्की कुठे जात आहेत याकडेच पाहत असतात. दुसरीकडे सगुणा ही स्वरासाठी खायला बनवते, परंतु स्वरा आता खातच नसते. त्यामुळे आता सगुणाला खूप वाईट वाटतं. तिला माहीत असतं नक्की माझी स्वरा कशाबद्दल विचार करते. स्वराजवळ जात आता ती म्हणते की बाबांना फोन कर आणि सगळं काही सांग, तुझ्या आईबद्दल सुद्धा सांग, म्हणजे त्यांना खात्री पटेल की माझी स्वरा ही अगदी सुखरूप आहे. तेव्हा आता स्वरा ही रडतच म्हणते, आजी मी कसं सांगू शकते, तूच सांग ना गं, माझ्या आईच्या जीवाला यामुळे धोका निर्माण होईल. अगं आजी, मी जेव्हा घरी गेले होते ना तेव्हा पिहूकडे तो फोन दिला होता आणि तिला सर्व सत्य सांगितलं होतं. तो फोन देऊन तिला म्हटलं होतं की हा फोन तू बाबांकडे दे, पण तिने अजून दिला आहे की नाही काय माहीत. आणि त्या व्हिडिओमध्ये, त्या फोनमध्ये काय सत्य आहे माहीत आहे की मंजुळा मावशीचा जो ॲक्सिडंट गट्टेवाडीमध्ये झाला होता तो ॲक्सिडंट हा मोनिकाच्या हातून झाला आहे. आता हेच सत्य जेव्हा स्वरा सगुणाला सांगते तेव्हा आता सगुणाला खूप मोठा धक्का बसतो. आता सगुणाच्या डोळ्यात लगेच पाणी येतं. ती मंजुळाच्या आठवणीत म्हणते, त्या बाईने माझ्या मंजुळाला मारलं, आता मी तिच्याकडे बघतेस. त्यावेळी आता स्वरा म्हणते हो, कारण तो सुहानी मावशीचा व्हिडिओ पाहून आता सर्व सत्य समजलंय. मंजुळा मावशीचा ॲक्सिडंट हा मोनिका मॅडमनेच केला आहे. त्यावेळी आता मी तिला सोडणार नाही असं सगुणा रागातच म्हणता. स्वरा म्हणते, अजून एक गोष्ट सांगू का, जर पिहूने बाबांना सांगितलं असतं त्या व्हिडिओबद्दल तर आत्तापर्यंत आपल्याला सर्व गोष्टी क्लिअर झाल्या असत्या, परंतु पिहूने नाही सांगितलं. निरंजन मामाने आपल्याला एकदा तरी कॉल केला असता ना. तेव्हा सगुणा म्हणते, नसेल सांगितलं पिहूने एखाद्या वेळी. पुढे आता सगुणा एका गोष्टीची जाणीव करून देते की पिहू हे सत्य कधीच सांगणार नाही, कारण काहीही झालं तरी ती तिची आई आहे आणि आईला असं अडकवणं पिहूला कधीही जमणार नाही. अगं तिलाच काय, कोणालाच हे जमणार नाही. अगं उलट पिहू काय करेल माहिती आहे का तुला, तुझ्या आईला आणि तो व्हिडिओ काढलाय ना त्या सगुणा मावशीला सर्व काही खोटंच ठरवेल. तेव्हा स्वरा म्हणते असं नाही होऊ शकत, कारण पिहू खूप बदलली आहे. कारण पिहूचा सर्वात जास्त विश्वास कुणावर आहे माहिती आहे का बाबांनंतर? फक्त माझ्यावर आहे. त्यामुळे ती मला कधीही असा धोका देऊ शकत नाही. आणि तुला अजून एक सांगते सगुणा आजी, पिहू ह्यावेळी माझ्याच बाजूने उभी राहणार, खऱ्याच्या बाजूने उभी राहणार आणि माझा निरोप नक्कीच ती बाबांपर्यंत पोहोचवणार. नक्कीच आता काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल म्हणून ती बाबांना काही सांगू शकत नाही. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये त्यांचा पाठलाग मल्हार आणि विजय करत असतो. तेवढ्यातच आता प्रकाशला म्हणजे त्या गुंडाला लगेच मोनिकाचा कॉल येतो तेव्हा ती म्हणते, अरे कुठे आहात तुम्ही, तुम्हाला मल्हार फॉलो करतोय, तुम्हाला कळत नाही का? तेव्हा ते गुंड खूप घाबरतात आणि लगेच पुढे पळायला निघतात. त्यानंतर आता वैदेहीला ज्या ठिकाणी ठेवलेलं असतं ठिकाणी मोनिका येते आणि म्हणते की वैदेही, मी तुला तडफडून मारणार, तुला आणि तुझ्या स्वराला देखील. आता खूपच रागात ती असते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.